नमस्कार, मी मानसी, EIFT इन्स्टिट्यूटमध्ये. आपल्यासोबत आज जयकुमार पाटील सर जॉईन झालेत, जे की प्रॉपर जळगावचे आहेत आणि जळगाव म्हटलं तर केळी हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सो केळीचं उत्पन्न त्यांच्याकडे स्वतःकडे आहेत, बरेचसे त्यांचे फार्मर्स देखील त्यांच्याशी कनेक्टेड आहेत. आता त्यांना स्वतःचं त्यांचं export import चं वर्क स्टार्ट करायचं आहे. तर जाणून घेऊयात की त्यांनी EIFT join करताना त्यांचं जे आहे ते मत काय होतं आणि आता त्यांना जे आहे ते EIFT बद्दल काय वाटतं.
नमस्कार, मी जयकुमार पाटील. ऑनलाईन प्रेझेन्समुळे मी EIFT join केलं, पण आता माझा कॉन्फिडन्स हळूहळू वाढतोय. मार्केट सिलेक्शन, प्रोडक्ट सिलेक्शन तर आपलं आहेच. डॉक्युमेंटेशन आणि पेमेंट टर्म्स आतापर्यंत कळल्या, ग्रुप शिपमेंट वगैरे असं प्रॅक्टिकल नॉलेज. मॅडम, मी बाकी इन्स्टिट्यूट पाहिले की तिथं प्रॅक्टिकल नॉलेज होतं, जसं वेबिनार्स वगैरे किंवा सेशन्स, पण त्यानंतर जे विजिट्स आणि शिपमेंट्सचा सपोर्ट आहे ना, तो नव्हता. त्यामुळे मी EIFT join.
Okay. So overall आतापर्यंत सचिन सरांनी तुम्हाला जे काय शिकवलं किंवा आता बाकी जो एन्व्हायरमेंट आहे तुमचा, बाकी बऱ्याचशा लोकांशी ओळख देखील होतीये तुमची, त्याच्यातून तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही डेफिनेटली करू शकता तुमचं वर्किंग स्टार्ट?
डेफिनेटली. आमच्या भागातले पण माझे कनेक्शन्स बनले, मॅन्युफॅक्चरर्स व सप्लायर्स पण मला कनेक्ट झाले आणि एक ग्रुप शिपमेंटसाठी ग्रुप पण आमचा तयार झाला. तर डेफिनेटली तिच्या सपोर्ट मिळाला.
वाटतंय की प्रॅक्टिकल नॉलेज जर का अशा पद्धतीने मिळालं तर डेफिनेटली कुठलाही साधा शेतकरी सुद्धा export import चा बिझनेस चालू करू शकतो.
डेफिनेटली.
ओके. सो नक्कीच तुम्हाला खूप खूप म्हणजे धन्यवाद तुमच्या पुढच्या जर्नीसाठी आणि नक्कीच तुम्हाला EIFT team कायम सपोर्ट करत राहील, याच्यासाठी शुभेच्छा. ओके, धन्यवाद.